नदीवरील पाणी पुरवठा योजनेला मंजुरी मिळत नाही तोपर्यंत कालव्यावरील जलजीवन मिशन योजनेचं काम थांबवावं, या मागणीसाठी कागल तालुक्यातील सावर्डे बुद्रुक इथल्या ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीवर आक्रोश मोर्चा काढला. सुधारित योजनेला मंजुरी दिली जात नाही तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा पवित्रा ग्रामस्थांनी घेतलाय. अखेर सुधारित योजनेला मंजुरी मिळत नाही तोपर्यंत सध्याच्या योजनेचं काम थांबवलं जाईल, तसंच कोणत्याही प्रकारचं बिल दिलं जाणार नाही, असं लेखी आश्वासन बांधकाम विभागाचे उपअभियंता सचिन देशमुख यांनी दिलं. त्यानंतर हे आंदोलन मागं घेण्यात आलं.
कागल तालुक्यातील सावर्डे बुद्रुक हे 6,500 लोकवस्तीचं गाव आहे. जलजीवन मिशन अंतर्गत 1.5 वर्षांपूर्वी गावासाठी पाणीपुरवठा योजना मंजूर झाली. त्या योजनेतून कालव्यामधून पाणीपुरवठा केला जाणार असल्यानं ग्रामस्थांचा विरोध आहे. सध्या सावर्डे बुद्रुक गावाला एक दिवस आड पाणीपुरवठा केला जातो. सुरळीत पाणीपुरवठा करण्यासाठी नदीवरील पाणी योजना करण्याची ग्रामस्थांची मागणी आहे. कालव्यावरील पाणी योजना नको, नदीवरील हवी या मागणीसाठी ग्रामस्थांनी आज ग्रामपंचायतीवर आक्रोश मोर्चा काढला. जोरदार घोषणा देत ग्रामस्थांनी गावच्या वेशीपासून ग्रामपंचायतीपर्यंत प्रतिकात्मक पाण्याच्या टाकीची मिरवणूक काढली. त्यानंतर पंचायत समिती अधिकाऱ्यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. कालव्याला 10 दिवसच पाणी असल्यानं उर्वरित 20 दिवस गावाला अपुरा पाणी पुरवठा होतो. त्यामुळे जलजीवन मिशन योजनेतून नदीवरील योजना मार्गी लावावी अशी मागणी करण्यात आली. दरम्यान पंचायत समिती बांधकाम विभागाचे उपअभियंता सचिन देशमुख आणि शाखा अभियंता प्राजक्ता जोशी यांनी ग्रामस्थांची भेट घेतली. सध्याचं जलजीवन मिशन योजनेचं काम बंद करून गावाला नदीतून पिण्याचं पाणी मिळावं यासाठी प्रयत्न करण्याची त्यांनी ग्वाही दिली. त्यानंतर आजचं आंदोलन मागे घेण्यात आलं. यावेळी सुनील पाटील, SB Kamble, Sameer Sirse, प्राचार्या प्रभावती पाटील, धनाजी घराळ, आर्यन म्हातुगडे, रसूल शेख, अविनाश पाटोळे, महादेव मोरबाळे, संदीप कांबळे, सिद्धाजी पाटील यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.